नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई संदर्भात अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या मदतीचे वाटप हे 30 जूनपर्यंत पूर्ण करा असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हा प्रशासनालाही दिले आहेत. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, 25 जून 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनुसार शेतकऱ्यांना हा मोठा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. तर मित्रांनो, 25 जुलै रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप हे 30 जूनपर्यंत पूर्ण करा असे निर्देश हे शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा करण्यात येण्याचे निर्देश हे जिल्हा प्रशासनाला हे दिले आहेत. तर राज्यात शेतकरी नागरिक यांना नैसर्गिक आपत्ती, शेती नुकसान तसेच भरपाईसाठी मदतीचे वाटप हे 30 जूनपर्यंत पूर्ण करावे असे निर्देशही देण्यात आले आहेत. तर आज येथे शेतकऱ्यांना वेळेवर मदत दिली पाहिजे, क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी तातडीने करावी असे देखील मुख्यमंत्र्यांनी जिल्हा प्रशासनाला निर्देश हे दिले आहेत. तर मित्रांनो, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे असेल व अवेळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे हे नुकसान झाले असेल अशा शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात ही जमा करण्यात येण्याचे निर्देश हे झालेल्या मंत्रिमंडळ बैठकामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन नुकसान भरपाई संदर्भात व पीक विम्या संदर्भात अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा.